नमस्कार. मृत्यू लेखमाला-लघुलेख सहावा, पोपट मेल्याची बातमी. मी ऑफिसमध्ये माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगत असलेल्या गोष्टींपैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नकारात्मक बोलायचं नाही. संभाषणाची सुरुवात नकाराने करायची नाही आणि पोपट मेला आहे हे आपल्या तोंडून कधी सांगायचं नाही. म्हणजे तो डोळे मिटून आहे, अजिबात हालचाल करत नाही आहे, पंख मिटून आहे, सकाळपासून बोलला नाही एकदाही, असं सगळं सांगायचं. पण पोपट मेल्याची बातमी आपल्या तोंडून बाहेर पडता कामा नये. अर्थात हा कॉर्पोरेट शिक्षणाचा एक भाग झाला. पण मृत्यूची बातमी देणे, सांगणे हे कधी ना कधी करण्याची वेळ येतेच आणि खूप अवघड वाटतं तेव्हा. डॉक्टर मंडळींना बहुधा प्रशिक्षण देतात की हळूहळू रुग्णाच्या जवळच्या मंडळींची मानसिक तयारी करून मग बातमी सांगायची. हल्ली दोन्ही दृष्टीने हे आवश्यक झालं आहे. ऐकणारी मंडळी आणि सांगणारे डॉक्टर या दोहोंची सुरक्षा या दृष्टीने. पूर्वी पत्र हे एकमेव साधन असताना तार किंवा टेलिग्राम हे फक्त अशा वेळीच वापरलं जाई. तार आली की समजावं एखादी अशुभ बातमी आली. विशेषतः कोणी वृद्ध नातेवाईक एका गावात आणि आपण दुसऱ्या गावात की नक्कीच तार आली की ती उघडून वाचण्यापूर्वीच घरातली मंडळी रडायला बसायची. माझे आजोबा बेस्टमध्ये अधिकारी होते. स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांनी अनेकांना बेस्टमध्ये नोकरीला लावलं. आजोबा गेल्यानंतर पुढचे 6-8 महिने बातमी कळली की पार उत्तर प्रदेशपासून विविध लोक आमच्या घरी भेटायला येत असत. 6-6 महिन्यानंतर सांत्वनाला येऊन आम्हाला जरा कोड्यात टाकायची ही मंडळी. मग वर्तमानपत्रात बातमी छापू लागले. बातमी म्हणजे दुःखद निधन या सदरात जाहिरात. अजूनही टाइम्स ऑफ इंडियामध्ये ठराविक भाग या अशा जाहिरातींसाठी राखीव असतो. सगळ्यात गंमत वाटायची ते मुंबईत गँग वॉर जोरात असताना. तेव्हासुद्धा त्यातील एखादा गुंड गेला की वर्तमानपत्रात मात्र जी जाहिरात यायची ती वाचून कुणाला वाटावं की काय अगदी कुणी संत महात्मा गेला. त्याचा फॉर्मॅट ठरलेला असे. मध्ये त्या गुंडाचा फोटो आणि उदबत्ती, हार वगैरेचे फोटो, चित्र. मुख्य म्हणजे वरती गीतेतील श्लोक आणि खाली तुम्ही आम्हाला सोडून परकं करून गेलात, आता आम्ही कसे जगू या अर्थाच्या मंगलाष्टकी कवितेच्या 2 ओळी. मी आवर्जून या जाहिराती कम बातम्या वाचत असे मनोरंजन म्हणून. बाकी दूरदर्शनवर लाईव्ह बातम्या सुरू असताना अचानक थोर मोठ्या पुढाऱ्यांच्या निधनाची बातमी देणं हे कौशल्य अनेकांनी दाखवलेलं आहे. अर्थात माझ्या स्मरणकोशात बद्ध आहे एकच बातमी, आजोबांची. गौरी विसर्जनाचा दिवस, घरात फक्त मी आणि आई होतो. काका हॉस्पिटलमधून घरी आला तो थेट बातमी घेऊनच, वहिनी आपले बाबा गेले.
5 मिनिटात सावरल्यावर आईने मला सांगितलं, देव्हाऱ्यात खड्यांच्या गौरी आहेत, तुळशीच्या कुंडीत त्यांचं विसर्जन कर, मग सगळ्यांना बातमी सांगू. मिजो, असाच एक बिन बातमीचा दिवस 2025. आजचा बोनस. बातमी कळली की साहजिकच त्यावेळी दुःख, आवेग असं सगळं होणं स्वाभाविक आहे. पण नंतर मात्र जग आपापल्या कामाला लागतं. हे चिरंतन सत्य सांगणारं मराठीतील अजरामर गाणं आहे. हे गाणं या मालिकेत एखाद्या तरी लघुलेखाला बोनस म्हणून घेणं अगदी आवश्यकच होतं. अत्यंत भावपूर्ण आणि संयमित तऱ्हेने गाते आहे सुप्रिया. जन पळभर म्हणतील हाय हाय. नमस्कार.